या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
हैदराबाद गॅझेटनुसार कैकाडी समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण द्या अशी मागणी करत सोमवारी सोलापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयावर कैकाडी समाजाच्या वतीनं क्रांती मोर्चा हजारोंच्या संख्येनं काढण्यात येणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. महाराष्ट्र राज्य शासनानं दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर काढून महाराष्ट्रातील एका मोठ्या समाजाला महाराष्ट्रामध्ये सवलती जाहीर केल्या. त्याच हैदराबाद गॅझेटियरनुसार कैकाडी समाज हा अनुसूचित जमाती प्रवर्गात येतो. एरकुला, बजेंत्री, कुरवा, कोरवा, करुवा, कुरुवार, कुरु, नायकन, कैकाडी एकच जमात म्हणजे कैकाडी होय. कैकाडी समाज हा संपूर्ण भारतामध्ये वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या नावानं ओळखला जातो. केंद्र सरकारच्या राज्य पुनर्रचना नियमानुसार एखाद्या राज्यातून एखादा प्रदेश वेगळा झाल्यास किंवा दुसऱ्या राज्यात गेल्यास केंद्र शासनाच्या नियमानुसार मिळणारं आरक्षण दिलं पाहिजे असा नियम आहे. म्हणून हैदराबाद गॅझेटनुसार महाराष्ट्रातील कैकाडी समाजाला आदिवासी प्रवर्गाच्या एस टी आरक्षण दिलंच पाहिजे.
तुम्हाला एवढं सांगायचं आहे मला सर, या ठिकाणी आम्हाला पाच पाच वर्ष स्वातंत्र्य मिळून सुद्धा आम्हाला स्वातंत्र्य मिळालं नाही. एवढं मोठा कैकाडी समाजावर अन्याय झालेला आहे. त्या निमित्तानं आम्ही आता हैदराबाद गॅजेट या ह्याच्यातून आम्ही आंदोलन सत्तावीस तारखेला काढणार आहे आणि त्या निमित्तानं आपण सर्व पत्रकार बांधव आमच्या पाठीशी राहावं हेच आमची अपेक्षा आहे. आणि आमचा
म्हणजे आम्हाला सांगायचा मुद्दा काय, जे काही एस सी एस टी आयोग, राष्ट्रीय आयोगाने जे काही क्रायटेरिया निश्चित केलेले आहेत त्याच्यामध्ये आम्ही त्या क्रायटेरिया पूर्ण करतो. विशेषतः संपूर्ण भारतामध्ये जे काही विशेषतः दक्षिण भारतातले आम्ही आहोत त्याच्यामध्ये तमिळनाडूमध्ये आम्हाला कुरवा, कुरवार, कुरु, नायकार म्हणून ओळखलं जातं. आंध्र प्रदेशमध्ये यरकुला, कैकाडी म्हणून ओळखलं जातं. तेलंगणामध्ये यरकुला, भजंत्री, कुरवा, कोरवा म्हणून ओळखलं जातं. कर्नाटकमध्ये कोरमा, कोरवा, भजंत्री आणि महाराष्ट्रामध्ये कैकाडी. म्हणजे त्याचे काही उपजाती आहेत गॅझेटप्रमाणे, याच्यामध्ये पामलोर आहे, गाव कैकाडी आहे, उंची कोरवा आहे आणि केरळामध्ये सिद्धनागर आणि पॉंडिचेरी, कटनायर असे अनेक राज्यात वेगवेगळी नावे आहेत. पूर्ण संपूर्ण भारतात ही कैकाडी एकच जमात आहे.
एस सी एस टी राष्ट्रीय आयोगाच्या तीनशे बेचाळीसच्या कलमानुसार कैकाडी समाज निकष पूर्ण करतोय. त्या अनुषंगानं कैकाडी समाजाच्या जमातीचा इतिहास पाहता या जमातीमध्ये सर्व निकष आढळून येतात. यासाठी सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून सोमवारी सत्तावीस ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजता क्रांती मोर्चाला प्रारंभ करण्यात येणार आहे. पुढे जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट येथे या मोर्चाचा समारोप करण्यात येणार आहे. सुमारे दहा हजार समाज बांधव या मोर्चात सहभागी होणार आहेत अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन कैकाडी समाजास एस टीच्या सवलती पाहिजे.
आमच्या kaikadisamaj, पामलूर समाज, गाव kaikadisamaj, कोंचुकुर्वी समाज या चार प्रमुख जातींच्या मूळ हे बीज कैकाडी समाज आहे आणि कैकाडी समाजाच्या अंतर्गत या चार पोट जाती आहेत. या जातींना न्याय मिळावं म्हणून येत्या सत्तावीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून आम्ही आमचा समाजाचा मोर्चा जिल्हाधिकारी अ, पूनम गेट या ठिकाणी नेणार आहोत. मी आपल्या माध्यमातून आमच्या समाजातील सर्व घटकांना आव्हान करू इच्छितो की त्या दिवशी मोठ्या संख्येनं आपण या मोर्चामध्ये सहभागी व्हावं. आत्ताच नुकतंच अ, हैदराबाद गॅझेटच्या अंमलबजावणीनुसार ज्या पद्धतीनं मोठ्या समाजाला आरक्षण राज्य शासनाने दिलेलं आहे, त्या धर्तीवर आमच्या देखील नोंदी आदरणीय अ, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधान लिहिलेला आहे त्या संविधानाला अनुसरून आम्हाला हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन आमच्या समाजाचं जे मुख्य नोंद एस टी म्हणून आहे तो एस टीचं आरक्षण आम्हाला मिळावं या न्याय भूमिकेसाठी आम्ही येत्या सत्तावीस तारखेला मोर्चा काढत आहोत. त्या मोर्चाला तमाम बांधवांनी त्यात सहभागी व्हावं.
या पत्रकार परिषदेस लक्ष्मण जाधव, नागनाथ गायकवाड, किसन जाधव, नागेश गायकवाड, निर्मला जाधव, विष्णू गायकवाड, गोपाळ नंदुरकर, रमेश कंदले आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.